मित्रांनो, ज्यावेळेस आपण C M E G P अर्ज अर्ज करतो, मग ते कुठूनही करा, इंडिव्हिज्युअल करा, वैयक्तिक करा, मोबाईलवरनं करा, कुठल्या सायबर कॅफेतनं करा, कुठल्या कन्सल्टंटकडनं करा किंवा स्वतः जिल्हा उद्योग केंद्रात जाऊन तिथनं अर्ज करा. कुठूनही जर का आपण अर्ज केला असेल तर त्या अर्जामध्ये कुठल्याही प्रकारची जर का दुरुस्ती करायची असेल तर तो दुरुस्ती करण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त एजन्सीकडे आहे. एजन्सी म्हणजे खादी ग्रामोद्योग व्हिलेज इंडस्ट्रीज ज्याला म्हणतो आपण, की व्ही आय बी थोडक्यामध्ये, आणि जिल्हा उद्योग केंद्र ज्यांच्यामार्फत आपण अर्ज करतो आहे, आणि विशेष करून जिल्हा उद्योग केंद्र यांनाच अधिकार आहे. म्हणजे यांनाच तो टॅब ओपन करून दिलेला आहे की जिथं final submission C M E G पीच्या अर्जाची झाल्यानंतर त्यामध्ये काहीही दुरुस्ती करायची झाली किंवा अर्जामधले कुठले डॉक्युमेंट जोडायचे झाले असतील किंवा तो अर्जच रद्द करायचा असेल, एनिथिंग काहीही जरी करायचं असेल तर त्याचा अधिकार जो आहे तो फक्त जिल्हा उद्योग केंद्राकडे आहे. तर मित्रांनो, खूप वेळेला लोकांचा असा फोन येतो की ते म्हणतात की जिथनं अर्ज केला तिथं जाऊन हा कागद अपलोड करा इन प्रोसेस दाखवल्यानंतर किंवा आणखी काही. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, याचा फक्त अधिकार जिल्हा उद्योग केंद्राला. अशा वेळेस काय केलं पाहिजे की कुठलीही इन प्रोसेसमध्ये दाखवलं असेल किंवा कुठला कागद मागवला असेल, काही दुरुस्ती करायचं सांगितलं असेल तर आपण ती कॉपी, सॉफ्ट कॉपी ज्याला म्हणतो आपण, ती घेऊन जिल्हा उद्योग केंद्रात जायचं आणि तिथनंच तो अपलोड करण्याचा आहे. जर नाही म्हणत असतील तर एक अर्ज करा, त्याच्यावर जो डॉक्युमेंट त्यांनी मागितला तो अपलोड करा, म्हणजे जोडा आणि त्यांना सबमिशन करा की तुम्ही असं असं त्रुटी दाखवल्यामुळं हा कागद आम्ही तुमच्याकडे सबमिशन करण्यासाठी घेऊन आलेला आहे. हे कंपल्सरी त्यांची जबाबदारी आहे, लक्षात ठेवा. एकदा सबमिट केल्यानंतर दुसरं कोणीही त्यामध्ये बदल करू शकत नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. कारण महाराष्ट्रातल्या खूप साऱ्या कोपऱ्यातनं खूप सारे लोक असं फोन करतात की त्यांनी असं सांगितलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओतनं मी हे सांगू इच्छितो की काही गोष्टी आपण अवेअर होणं आवश्यक आहे आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्या की आपण छातीत ठोकपणे बोलू शकतो. मग माहिती होण्यासाठी म्हणून माझ्या e Kapte ई चॅनलवरनं मी सगळी माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतो आहे. धन्यवाद मित्रांनो.